आपला जो बारका कोकरू आहे त्याचे अजून जुलाब थांबलेले नाही आहेत. आणि हे बघा, हे शेपूट अजून वरच आहे त्याचं. रात्री आम्ही थोडं औषध दिलेलं त्याला, तरी पण काय आहे ना, अजून जसं कंट्रोलमध्ये यायला पाहिजे होतं तसं आलेलं नाही आहे. म्हणून आता सकाळी जरा त्याला आम्ही उन्हात सोडलेलं आहे. आणि एक प्रॉब्लेम झाला की काल जरा आमचं गहू काढणं वगैरे चालू आहे, त्याच्यात थोडंसं दुर्लक्ष, म्हणजे दुर्लक्ष म्हणजे त्यांची जी आम्ही धावपळ रनिंग करायचो ती झाली नाही आहे त्यांची. त्याने हा जो मेंढरू आहे हा थोडंफार बाहेरचं दूधसुद्धा पितो आणि तो जो आहे तो अजिबात बाहेरचं दूध पियत नाही, मेंढीचंच पितो. पण कसं आहे ना, मेंढीचं दूध जरी जास्त झालं आणि अपचन झालं त्यांना तरी हा त्रास होतो. मग ह्याचं कसं झालं, हा थोडंफार बाहेरचं दूध पितो आणि त्याची शरीराची काल कमी हालचाल झाली, त्यामुळे हा एक जिरलं नाही दूध त्याला आणि त्याच्यामुळे हे त्याला जुलाब लागलेले आहेत. आणि जुलाब लागलेत पण आता रात्री आम्ही औषध दिलं आहे. आणि कसं आहे ना की जिरलं नाही की ताबडतोब उपाय करायचा आपण, कारण की ती लहान कोकरं आहेत त्यामुळे त्यांना जास्त त्रास नाही झाला पाहिजे. रात्री आम्ही थोडीशी पाव गोळी दिलेली आणि पाव गोळी दिल्यावर त्याला थोडा फरक पडला आहे, पण अजून एक टाईम त्याला देणं गरजेचं आहे. तसंच आता हे बघा, ही गोळी घेतली, ही मी पाव घेतली, सल्फा गोळीचं नाव आहे आणि ही पाव गोळी घेतली. जसं आपण आपल्या पोरांना लहान असल्यामुळे जसं एका गोळीचे 4 तुकडे करतो, पाव पाव भाग देतो, तसंच ह्यांना पण पाव पाव भाग द्यायचा, कारण की गोळी पण पॉवरफुल असते आणि त्यांना त्रास व्हायला नको, ती लहान असतात त्यामुळे ही पाव पाव गोळी द्यायची. आता रात्री पाव घेत दिलेली आहे, आता पाव देणार आणि फरक पडतोय गोळीचा, अशाने आपण काळजी घ्यायची. आता कशी बनवतात ती वगैरे मी दाखवते. तर ही गोळी आहे ती पटकन विरघळणार नाही, त्यामुळे हिला आता थोडं बारीक करायला लागेल. आणि बारीक करून मी पाणी नाही घेतलं तर दूधच घेतलेलं आहे आणि दुधात मिक्स करून त्यांना इंजेक्शनने देणार आहे. ह्या बघा, हा इंजेक्शन पण मी घेतलेला आहे, ह्या इंजेक्शनने देणार आहे, तुम्हाला मी दाखवतेच. हे बघा, ही अशी पावडर केलेली आहे बारीक आणि ही पावडर आता ही दुधात टाकणार आहे, कारण की त्यांना पाण्याची सवय नसते म्हणून दुधात टाकायची. अशी पूर्ण टाकून व्यवस्थित मिक्स करायचा आणि जसं आपण आपल्या बाळांना घोळ करून लहान आपल्या देतो तसंच ह्यांना पण द्यायचं आहे, कारण की ही पण लहानच आहेत, ह्यांचीही तशीच काळजी घेतली पाहिजे. आणि वेळेवर उपचार करणं खूप गरजेचं आहे. वेळेवर उपचार करणं का गरजेचं आहे, कारण की ह्यांची मग अनेक तब्येत ढासळेल. आणि काय होतंय, ही लहान आहे, त्यांची पण ताकद जी आहे ती तशी बोललात तर चांगली स्ट्रॉंग आहे, पण तरी पण एक आजार तो आजार असतो.
आणि आजार बोलला तर कसं आहे माहिती आहे का, हे जुलाब खूप बेकार असतात. जसं आपल्यासाठी, आपल्याला जरी समजा जुलाब लागले असले तरी पण आपला जो लूज मोशन लागल्यावर जी ताकद कमी होते, शरीरातला पाणी निघून जातो, त्यामुळे तसं होतंय. म्हणजे आपल्या अंगातली ताकद निघून जाते. तसंच ह्या मेंढरांचा पण आहे. मग मोठी असू देत किंवा बारकी, पण मोठी असली तर समजा तुम्ही हे केलं, मोठ्यांना पण लवकरच लक्ष देणं, कारण की शरीरातली ताकद निघून गेली तरी ती 2 दिवस तरी दम काढतील. पण ही लहान कोकरं आहेत, लहान असल्यामुळे ह्यांच्यावर ताबडतोब उपचार करणे आणि ह्यांच्याकडे नीट काळजीने लक्ष देणे. आपण शेडवर आलेला समजा तरी पण त्यांच्याकडे नीट फोकस, कमी झालेत की नाही जुलाब हे बघणे. आता रात्री आम्ही गोळी दिलेली, त्याच्यावर आम्ही सकाळी त्यांना लवकर जसं सोडतो त्याच्यावर टायमावर येऊन बघितलेलं की ह्यांचा जो जुलाब आहे त्याचं थोडंसं नॉर्मली कंट्रोलमध्ये आलेलं आहे. कारण की कालचे अगदी पाण्यासारखं करत होतं, आज पाण्यासारखं नाही करत आहे, तर आज थोडंसं फरक आहे. म्हणूनच आता ही गोळीचा डोस द्यायचा आहे आणि पुन्हा म्हणजे 1 तासाने 2 तासाने असं चेक करत राहणे, त्याच्यात काही फरक आहे की नाही आहे, हा फरक चेक करायचं आपलं काम असतं. तर कारण की त्यांच्या शरीरातला पाणी निघून गेला तर त्यांनाही ते विटनेस फील होणार आहे. म्हणूनच आपण ही काळजी घेणं खूप गरजेचं आहे. आता या इंजेक्शनच भरून त्यांना आपण थोडं थोडं देऊ. हे असं इंजेक्शनमध्ये भरून घ्यायचं आहे आणि आपण त्यांना द्यायचं. इंजेक्शनमध्ये का भरायचं तर ते लहान आहेत, म्हणजे इंजेक्शननी बरोबर अगदी तोंडात जातो, ती तशी तर पिणार नसतात. त्यामुळे आपण इंजेक्शन जर तोंडात व्यवस्थित दिला तर मात्र ते इंजेक्शनने बरोबर जातं, जास्त वाया जात नाही, म्हणून इंजेक्शनने द्यायचं. आता ह्या लहान कोकराला थोडं थोडं द्यायचं, लगेच डायरेक्ट दिलं तर कसं होतंय की तोंडातनं पण वाया जातं आणि ते पियत पण नाहीत. कसं होतंय?
कसं होतंय, कसं होतंय? हा, जुलाब लागलेत ना? थोडं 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 थोडं. ओहो.
I am going. I am going.